नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं नियोजन तुम्हाला सांगतो. आज गावामध्ये आलेले दिंडी, मग 4-5 दिवस झाले दिंडी येते त्या. कोणी काय काय लोक, बाया हे सगळे झोपायला येतात मस्तपैकी नियोजन. आणि सकाळचं आंघोळीचं बिंगोळीचं नियोजन यांचं केलेलं आहे. तर आप्पा संघ तुम्हाला सांगतो, बघितलं का कोण आलंय, कोण आहे ह्यांना तर तुम्ही ओळखत आजचा. कोण आहेत हे? हे आहेत आबादाजी जयंतीचं, म्हणजे ताईचं दीर, ताईचं एकदम छोटंसं दीर. तर हे आले दिंडीत, आपा पण आल्या दिंडीतनंच. आपा कुठल्या गावात आला आपा तुम्ही?
काळेवाडीहून आले, पण मी नाही जाणार सकाळ.
आपा तर म्हणतात की मी काळेवाडीवरून आलोय, पण मी काय दिंडीत जाणार नाही. आपा मला म्हणलं सकाळच्याला उरक, आपण दोघं जण गाडीवर जाऊन, गाडीवर जाऊन पंढरपूरहून येऊ. मग ती एकादशीला गेलेलं बरं की.
आपण सकाळी लवकर जाऊन 5 वाजता माघारी.
आता सकाळी लवकर जायचं आणि 5 वाजता माघारी कसं यायचं?
मग
पहाटच.
सकाळ 9 वाजता हालायचं.
हा, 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 हा.
आणि 5, 5:30 वाजता माघारी.
5, 5:30 वाजता होय.
हा, संध्याकाळी.
मग अजून एकादशीला टाइम आहे आपा, एकादशीला जायचं.
असून ते असली तर मग जाऊन द्यावं.
अरे असं झोप की, असं. असं झोप की.
आणि इकडं मित्रांनो, दाजींचं मित्र, दाजींचं मित्र, ही सगळी जिंतीची येते.
नाही, नाही, असं
जिंतीचीच ना सगळी तुम्ही?
हा, सगळी जिंती.
सगळी जिंतीचीच आहेत. बघितलं का, इकडं यांचं झोपायचं नियोजन चाललंय. आता हातरून पितरून टाकलंय ह्यांनी. झोपत्यात निवांत. सकाळच्याला ह्यांना आंघोळीचं नियोजन सगळं, पाणी बोर फिर चालू करून दिला की सगळं टांगाट ओके. आपल्या घरी आलेले आहेत बाया आणि बाया घरी झोपलेत की घरी. बाया आल्यात झोपायला घरी. चला, असून द्या, चला.
असं झोपलं ना, तर काय होईल, सगळी
थांब जरा, त्याला पडू जरा.
काय तुम्हाला दोन चार शब्द कोणाला बोलायचंय का? परत म्हणना का की
दाजींचा खास दोस्त.
नाही, नाही.
दाजींचा खास दोस्त आहे इथं.
पहिलीच वारी या. पहिलीच वारी या.
नाही, नाही.
पहिल्यांदाच आलाय तुम्ही?
हा, पहिलीच वारी या.
ही टोपी घालून जा.
पहिल्यांदाच वारी आपली.
तुमची?
मी सारखाच.
सारखं. तुम्ही?
तिसरी.
तिसरी. तुमची किती वारी? तिसरी. आला का? आपा, एक दिवस आपल्याला पण जायचंय दिंडीत चलत. मी पण जाणार एकदा, कवा नाही कवा चलत दिंडीत. हा. होय दाजी.
आमचे मित्र काय म्हणले?
काय मित्र तर लांबच हात करते ते.
तुम्ही दाखवा ना तिकडे, बघा ना काय म्हणले ते.
काय म्हणते ते?
काय नाही, काय नाही.
हा?
निवांत कंटाळा आलाय.
3 वर्ष त्यांचा मुलगा हे
काय?
PSI.
होय.
हा.
कुठं?
नाशिकला.
नाशिक.
नाशिकला.
हा.
नाशिकला.
बर, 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 बर. अरे वा, चांगली गोष्ट आहे की राव. त्यांचा मुलगा PSI नाशिकला. तर मित्रांनो, कोण असलं नाशिकला तर नक्कीच कमेंट करून सांगा. काय काय?
त्याचा कडा करू. हा, त्याचा फोटो. हा हा हा.
तो आलाय, तो आलाय की.
हा.
हो हो हो, मोबाईल मध्ये बघ, तो आलाय का नाही? हा, आलाय. आपा काय म्हणताय तुम्ही सांगा बरं, सकाळचं नियोजन मला सरावर दाजी थोडं.
सकाळ 9 वाजता आपण सकाळ 9, 9:30 वाजता जाऊ गाडीवर.
थोडं दाजी सरावर. खरं सांगा, मग मी किती वाजता उठू? पहाटे उठू का 4 वाजता?
ऑल इंडिया दिसतंय की?
9 वाजता जायचं, 4 वाजता जाऊन काय करतो?
मग 5 वाजता तर तुम्ही माघारी यायचंय म्हणताय.
अरे मग काय लय झालं तर 2 तास जायला, 2 तास तिथं फिरायला, 1-2 तास माघारी यायचं.
काय गेलं या? हे झोपा.
हाय आपाची इच्छा तर मित्रांनो उद्याच्या जातो आपा संग पंढरपूरला, बघू नियोजन.
हा. चालतंय.
दाजी आपाच पटतंय का तुम्हाला?
त्याचं
नाही नाही.
ती पंचायत
पायवारीच गेली पाहिजे ना आपण.
काय शिवायचंय?
ती गाडीला बांधाय ते पंचाचं शिवून टाक मिशनवर.
पताक होय.
हा, ती पंचा फाट.
शिवकी त्याला काठी बघायला लागेल आपल्याला त्याच्या मापची.
काठी आणून तोडून कुठनं तरी पप्प्याच्या.
चालतंय, असून द्या. तर चला मित्रांनो, आता जाऊ घरी. आपा जेवण केलं का? जेवण केलं की?
आता जेवले.
जेवण दिलं आपाने कार्तिकीने आणून. नको नको म्हणत होतं तरी बळच नेटाने जेवायला लावलंय आपाला. आणि हे तर सगळं दाजींचं मित्र.
मला आपण ही टोपी दिली आहे.
कोणची?
ही का ही टोपी दिली आपण मला.
ही तर लेडीजच टोपी या.
मला दिली बा आपण.
बायांची म्हणून दिली दाजी ही.
आपण दिली बा, मला काय माहित बा.
आपण दिली पण ती बायांची टोपी या.
टोपी हो का?
बायांची या.
आता आपण दिली आता ही.
नाही, ती उपयोगीची तुमच्या.
नाही ना.
नरड फिरड आवाज तर ह्यानी दोरीनी ह्या.
माझं बसेल काय?
दोरी दोरी लावू नका.
सगळं दाजी हे सगळे आमची चेष्टा मस्करी चलते बरं का मित्रांनो, तसं काय विषय नाही. आणि आता चला तर मित्रांनो, मी जातो आता घरी. घरचं कोणाचं नियोजन काय आहे ते दावतो तुम्हाला.
हा कार्यक्रम घेतला का?
काय?
तो कार्यकर्ता घेतलाय का?
कोणचं ते घेतलेत की. ठीक आहे, झोपले ते सनाटन, त्यांना काय. हा? आपा ही ही आले ते नाही तर आपा म्हणतात लाईट घालवा आणि फॅन बंद करा. हा.
तसं नाही, म्हणजे कोणाला सर्दी होती फॅन लावल्या म्हणजे बंद करू का चालू करू? कोणाला कोणाला लाईटीने झोप येत नाही, बली झोका.
आणि कुलूप लावून कशाला बाहेर जायचं होतं बाहेरनं?
कवा?
म्हणजे म्हणजे ह्यांना दिंडीतच जाऊन द्यायचं नव्हतं.
नाही, सकाळी मला तिकडे जायचंय लवकर.
तुम्ही काय म्हणला? तुम्ही काय म्हणला? मी कुलूप लावतो ह्यांना कोणतून, मी जातो दिंडीत झोपाय.
4:30 वाजता.
दाजी, आपा काय म्हणलं होतं?
आम्हाला कुठून जायचं?
तुम्हाला कोंडायचं.
हा.
नाही, 5 वाजता जाणार.
आणि मी जातो दिंडीत झोपायला, ह्यांना झोपून देतच.
मी बाहेर कडी लावून जातो, नाही तर कुलूप लावून जातो.
आम्हाला कुठून उडायचं मग?
7, 7:30ला येतो माघारी.
अगं असं.
अवघड खेळ आहे. चको काय नियोजन आहे? काय नाही, चको जण आपाच लय जमतं बरं का, चको हलत नाही आपापासून.
पैसे कुली.
तिला पेन दिला की काहीच या.
माझाही.
चको पेन काय केला तुझा?
तर चला मित्रांनो, जाऊ घरी. घरचं नियोजन आता कोमलचं काय चाललंय ते दावतो मी तुम्हाला.
मित्रांनो, बघितलं का, आपल्या घरी पण तुम्हाला सांगतो नियोजन झालेलं आहे. इथं नाना बसल्यात आहे. नाना म्हणजे नाना कोण आहेत माहिती आहे का? ह्याच्या आधी तुम्हाला व्हिडिओत एखाद्या दिसला असते. हे नाना आहेत, आपल्या घरापाशी टाकी चालू आहे का, त्या टाकीचं काम नाना नाना येत होतं त्या टाकीव कामाला. आणि त्या महाराजांची दिंडी आज आली गावात पोपळजमध्ये. तर त्यांना महाराजांची गाठ घ्यायला गेलतो आणि गाठ घेऊन आलो. महाराजांना म्हणलं झोपाय या, जेवण करा या, आंघोळीला या, सगळ्या गोष्टी काय असते ते करायला या. तर नाना ही आल्या त्या, दोन तीन बाया आल्या त्या. नाना काय पाय दुखायला लागलं आता? इथंच पाय दुखायला लागलं म्हणलं तिथं कवा जायचं?
2 दिवस झाले चलतंय.
2-3 दिवस झालं चालत्यात आहे नाना. तर असून त्या, चला मित्रांनो. आणि इकडे आता कोमलचं नियोजन काय चाललंय, आला ना
लगेच मोबाईल घेऊन.
कोमल तर झोपली. आणि इथं दोन लेडीज आहेत, बाय आहेत, झोपल्या त्या मस्तपैकी. तर असून द्या, काय नियोजन कोमल तुझं?
काय नाही आमचं नियोजन. झोपायच्या टायमाला आणलंय आता व्हिडिओ इथं.
व्हिडिओ आणलाय म्हणजे मग तुला काय कळत नाही होय? आ ए पोरा उठ, पालता झोप नको. हा?
तिकडे जायचं असतं दाजीकडं, आपाकडे, इकडं आलाय.
दाजीकडनं आपाकडनं आलोय सगळं नियोजन करून. म्हणलं कोमलचं काय चाललंय ते दावा म्हणलं.
तरी म्हणलं इथं आला एंड करायला.
हा छोक उठ की अगं तू.
चुकूट का महाराजांकडे गेलता की दिंडीत?
रात्री पण 7-8 आ?
महाराजांकडे.
महाराजांची गाठ घेऊन आलो मी. जायच्या आधीच कीर्तन संपून गेलं. कीर्तनचे त्यांची शूटिंग काढायची होती, थोडी टाकायची होती आपल्या मोबाईलवर.
लवकर जायला नाही होय तुम्हाला.
तर काय कुणाच्या मोबाईलमध्ये या आहे का?
त्यांच्या मोबाईल मध्ये, नानाच्या त्यांच्या मोबाईल
आहे का?
नानाच्यातला घ्या एक पार्ट.
नानाच्यातला एखादा पार्ट घेतो आणि टाकतो. तर मित्रांनो,
आपल्याला तर ऐकाय भेटल नाही कीर्तन.
अयो पिल्या थांब सर.
काय खाल्लं आज जेवाय?
हा जेवायला मी महाराजांसंग जेवलो, तुला सांगतो, आमटी आणि मुगाची
जेवाय काय जेवलं? कशाची आमटी होती?
कार्तिक आहे तिथलं लेफ्ट दे मला पांघरा इथे.
मुगाची आमटी आणि भाकर.
होय, आपण जेवला का तुम्ही?
आपा दे ती खाल्लं लेपाट दे आपाला.
ते बाहेर टाका.
तिथं आजीच्या अंगावर पाडते
हातरायला आणि पांघरायला.
ते वरचं बी हात राहिला आणि खालचं बी पांघरा आहे.
आणि ते आबा गोरत मारणार मला नाही झोप.
कोण
अरे देवा, गोरट्यापासून तर लय पंचायत आहे.
आबा तिथं नाही, तिकडं तिकडल्या घरात झोपला पांघरायचं
ती तिकडं आहे की. ते दोन बाया असल्या गोराच्या झोपच आली
तुम्ही आपा काय करताय नेमकं?
नाही तर बाहेर झोपतो
नाही मला. नाही झोपणार.
कुठं घरात झोपा की इथं?
बाहेर.
मग इथं झोपा देवानो, इथं झोपा.
मग मग तर ये तिथलं पाणी येते.
कोण? पाऊस तर येऊन द्या की पाणी यायला. पाऊस नाही काय नाही, पाणी कुठनं यायचंय?
आपाची नाटकी बघा की.
बरं ते ते माझं आणू का ते शिवायला ते गाडीला माझा
काय काय शिवकीराव उद्याच्याला जायचंय आपल्याला 10 वाजता
गाडीला बांधाय कुठं?
पंढरपूरला.
आता तुम्ही चाललाय का पंढरपूरला?
आपा म्हणतात गाडीवर जाऊन येऊ माघारी.
होय गाड्या, स्वतः चाललं ते चाललं, ह्यांना बी न्या. आणि ते शहर कोण सांभाळायचं?
अग चलत नाही, गाडीवर जाणार आणि लगेच येणार आहे माघारी आम्ही.
शेरडं बी नेतो गाडीवर पंढरपूरला.
गाडी जाणार आहे आम्ही, लगेच येणार आहे माघारी. गाडीवर जाऊन लगेच माघारी यायचं म्हणतात, पण आपाचं काय खरं नाही. आपण नुसतं म्हणतात, पण आपा काय नेत नसतात आणि काय नसतात. बघू इकडं महाराजांचा व्हिडिओ घेतो थोडा आणि टाकतो, हे ॲड करतो बरं का मित्रांनो, असून द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय बाय करा.